नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत डाळ पालक किंवा डाळ भाजी पण आपण याला म्हणू शकतो. अगदी झटपटवर व सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी तयार करणार आहोत आणि त्याची चव अधिक द्विगुणित करण्यासाठी आपण त्याला एका खास तडक्याबरोबर आज सर्व करणार आहोत. तर चला बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. तर इथे मी बारीक चिरलेली पालक घेतलेली आहे आणि डाळी घेतलेल्या आहेत. तर या वाटीने 2 वाट्या तुरीची डाळ, 1 वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे या वाटीने मी. इथे हिरव्या मिरच्या 2, लाल मिरच्या 2, टमाटर, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसण, मोहरी, जिरं, हिंग. मी इथे घेतलेला आहे तिखट, हळद, धने पावडर आणि थोडा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तर चला सुरुवात करूया डाळ पालक बनवायला. एका कुकरमध्ये मी आता इथे तेल टाकून घेतलेलं आहे. बघा, 1 ते 1.5 चमच मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं, यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे आणि 2 लाल मिरच्या, हिंग थोडा आणि लसण पाकळ्या मी इथे थोड्या ठेचून घेतलेल्या आहे. जिरं, कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेला कांदा. व्यवस्थित आता आपण याला परतवून घेऊ. हलका गुलाबी रंगाचा आपल्याला कांदा इथे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये 2 चिरून अशा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, त्या आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स झालं की आपण यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. हळद, तिखट, धने पावडर आणि गरम मसाला. थोडा परतून झाला की यामध्ये आता मी बारीक चिरलेला टमाटर घालून घेते. व्यवस्थित त्यालाही मिक्स करून घेऊ. अगदी झटपट बनवून तयार होते ही डाळ पालक. चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यामध्ये मी बारीक चिरलेली पालक घालून घेणार आहे. बघा, आणि त्यालाही व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊ. आता पालक आपल्याला थोडी याच्यात मुरू द्यायची आहे. पालकलाच पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला असं मध्ये मध्ये याला चालवत राहायचं आहे. पालक आपली थोडी इथे मुरली की मग नंतर आपण त्यामध्ये डाळी घालून घेऊ. तुम्ही डाळी भिजवून पण ठेवू शकता, अर्धा तास वगैरे भिजवल्या तरीही चालेल किंवा नाही भिजवल्या तरीही चालेल, किंवा तुम्ही कोणत्याही एका प्रकारची इथे डाळ वापरू शकता. मी 3 प्रकारच्या डाळींचं प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे. छान याला असं मिक्स करून घेऊ आता आपण.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्यवस्थित आता आपल्याला इथे मिक्स करून घ्यायची आहे डाळ आणि पालक. अगदी 3 ते 4 मिनिटं आपल्याला छान असं मुरू द्यायचं आहे याला. बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर मी यामध्ये पाणी घालून घेत आहे. तर आता मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घेतलेलं आहे. मला वाटते यामध्ये थोडं पाणी आणखी लागेल, त्यामुळे मी ते अर्धा ग्लास पाणी पुन्हा टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण कुकरला बंद करून याच्या 4 सिट्ट्या काढून घेऊ. मी 2 सिट्ट्या हाय फ्लेमवर काढलेल्या आहे आणि 2 सिट्ट्या लो फ्लेमवर काढलेल्या आहे. बघू शकता व्यवस्थित आपली इथे आता डाळ पालक परफेक्ट शिजून तयार आहे. यावरती मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, बघू शकता. आणि आता मी याला तडका देण्यासाठी तडका तयार करून घेते आहे. इथे 2 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसण पाकळ्या अशा चिरून घेतलेल्या आहे आणि तिखट. तेल गरम झालं की यामध्ये लसण पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. बघा छान लसण पाकळ्या आपल्या तडतडल्या, थोड्या हलक्या ब्राऊन झाल्या की मी यामध्ये 2 लाल मिरच्या घालून घेते आहे आणि त्यांना पण छान असं तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. आता आपण यामध्ये तिखट घालून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. आपला डाळ पालकवर खाण्यासाठी तडका रेडी आहे. बघू शकता किती छान आपली डाळ पालक दिसते आहे बघायला आणि खायलाही तेवढीच टेस्टी आहे. माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.